नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी Anwar bhai तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज वार सोमवार 25 ऑगस्ट 2025 रोजी आज आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत जवळजवळ लोणी मार्केटमध्ये 20 ते 25 गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. ज्या पशुपालक मित्रांना या क्वालिटीबाज टॉप उच्चतम दर्जाच्या गायी खरेदी करायच्या आहे त्यांनी साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला संपूर्णपणे बघा, व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर पशुपालक मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती कळणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत चला. तर पशुपालक मित्रांनो, खऱ्या अर्थाने लोणी मार्केटची सोमवारपासूनच गाई विक्रीसाठी सुरुवात होते आणि व्यापारी इथे सोमवारपासूनच आपल्या गायांची जोपासना करण्यासाठी, गाईला तयार करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये घेऊन येत असतात. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये प्रत्येक जातीवंत गायी इथे विक्रीसाठी येत असतात. तर चला पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप छान झालेला आहे आणि या तुम्हाला गाय आम्ही संपूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पशुपालक मित्रांनो, आपण बघू शकता ही HF क्वालिटीची जातीवंत गाय फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे आणि गाईचे दात 6 दात आहे. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्या कॉन्टॅक्ट थ्रू तुम्ही इथं लोणी मार्केटमध्ये येऊन साईबाबा डेअरी फार्ममार्फत ही गाय खरेदी करू शकता. पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी केल्यानंतर मार्केटच्या नियमाप्रमाणे सडमुके, अंगपडी याची गॅरंटी मिळेल आणि ही गाय HF क्वालिटीची गाय आहे, हॉस्टेन फ्रिजिलियन जातीची गाय आहे, फर्स्ट लॅक्टेशनचीच आहे आणि फर्स्ट लॅक्टेशनला जवळजवळ 20 ते 22 लिटर दूध 100% देईल. गाईचा बांधा बघू शकता, गाईची क्वालिटी बघू शकता, सडातील अंतर पण बघू शकता.
ऑर्डरची क्वालिटी बघून घ्या पशुपालक मित्रांनो. जर तुम्हाला अशा टॉप क्वालिटीच्या आणि जातीवंत गाय खरेदी करायच्या असतील तर एकमेव ठिकाण म्हणजे साईबाबा डेअरी फार्म. आणि या गायीची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल किंवा या गायीचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपवर याची किंमत विचारू शकता. तर चला पशुपालक मित्रांनो, तुम्हाला पुढील गाय दाखवतो. हे बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही डेन्मार्क जातीची गाय आहे, फर्स्ट लॅक्टेशनची आहे आणि थोडी मेन काशी पण गाय आहे, पण चांगली आहे, आटोकबाज आहे, मीडियम आहे. जवळजवळ 15 ते 16 लिटर दूध देईल. आणि या गाईचे वेतन फर्स्ट लॅक्टेशन आहे, तसेच गाईचे दात 4 दात आहे. जर हे तुम्हाला गाई खरेदी करायची असेल, तुमचा dairy farm सेट करायचा असेल तर तरी पण तुम्ही ही गाय खरेदी करू शकता. आणि या गायांची ब्रीडिंग याच्यामध्ये जवळजवळ 20पैकी 15 गायांची ब्रीडिंग सिमेन्स शॉर्टेज सिमेन्सनी ब्रीडिंग केलेली आहे, म्हणजे त्या गायांना खोंड होणार नाही. ही गाय खरेदी केली तर या गायांना कालवडीच होतील. 5 ते 6 गायी अशा आहे की त्यांना खोंड होण्याचे चान्स आहे, बाकीच्या गायांना कालवडीच होतील. शॉर्टेज सिमेंटची ब्रीडिंग आहे. पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, कॉमेंट करत चला, चांगल्या चांगल्या कॉमेडी करा पशुपालक मित्रांनो. 2-3 पशुपालक मित्र आहे, आता कुठलचे असतील सांगता येणार नाही, कॉमेंटमध्ये शिव्या घालताय, काही काही वाईट शब्द वापरताय, पण कदाचित मला असं वाटतं की हे पशुपालक मित्र नसून कोणीतरी विरोधक आहे, असा एक माझा अंदाज. तर पशुपालक मित्रांनो, अशा काय कमेंट करू नका, जेणेकरून मला पण वाईट वाटेल आणि इतर लोक बघणार आहे त्यांना पण वाईट वाटेल. अशा कमेंट करू नका. बघा पशुपालक मित्रांनो, आता ही क्वालिटी बाज गाय बघा, ही पण सेकंड लॅक्टेशनची आणि गाईचे वेतन हे सेकंड लॅक्टेशन आहे आणि दूध देण्याची क्षमता बघितली पशुपालक मित्रांनो, हिची 20+ क्षमता आहे. आणि या गाईची पण तुम्हाला किंमत सांगितली जाईल. आणि गाईचे दात 6 दात आहे.
ही बघा पशुपालक मित्रांनो, इंडिका, छोटी इंडिका आहे. बघा पशुपालक मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय बघू शकता तुम्ही. आणि ही सेकंड लॅक्टेशनची cows आहे, HF क्वालिटीची आहे, जातीवंत आहे. पॅच बघू शकता, क्वालिटी बघू शकता, गाईची हाईट पण बघू शकता. आणि सेकंड लॅक्टेशनमध्ये 6 दाती गाय आहे. गाईची आडराची क्वालिटी तुम्ही बघून घेऊ शकता. जवळजवळ गाईला 10 ते 12 दिवस बाकी आहे आणि 12 दिवसानंतर गाईचा बांधा, सडाचा बांधा, आडराचा बांधा खूप जबरदस्त असा होणार आहे. आणि गाईची दूध देण्याची क्षमता या गाईची 25+ आहे. तर पशुपालक मित्रांनो, ही व्हाईट काऊ, व्हाईट ब्युटी नावाने प्रसिद्ध असलेली ही गाय तुम्ही घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधा, म्हणजे Anwar भाईशी संपर्क साधा. कॉल करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला असतोच. आणि जर तुम्हाला कॉल करायचा असेल तर लाजू नका, बिंदास भावाप्रमाणे, मुलाप्रमाणे, मित्राप्रमाणे मला कॉल करायचा आहे. मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती सांगणार आहे, याच्यात लाजाची काहीच शंका नाही पशुपालक मित्रांनो. कारण तुम्हाला गाई खरेदी करायची असते आणि आम्हाला गाई विक्री करायची असते, तर आम्ही पशुपालक मित्रांना गाई खरेदी पण करून देतो आणि घेऊन पण देतो. आणि तसेच त्यांना सोबत सडाची आणि अंगाची गॅरंटी पण आम्ही देत असतो, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, ही गाय घेण्यासाठी जर तुम्ही अर्जंटमध्ये येणार असाल तर लोणी मार्केटमध्ये या आणि सर्वप्रथम इथं माझी भेट घ्या. भेट घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्णपणे गाई दाखवण्यात येईल, त्याची शहानिशा करण्यात येईल. तसेच तुम्हाला गाई दाखवून दिल्यानंतर व्यवहारसुद्धा करून दिला जाईल. अशा गाया असतात पशुपालक मित्रांनो लोणी मार्केटमध्ये. नंबर वन क्वालिटीच्या जातीवंत गाया असतात, छोट्या मोठ्या, मीडियम, कमी बजेटच्या, जास्त बजेटच्या, कमी दुधावाल्या, मीडियम दुधावाल्या, जास्त दुधावाल्या किंवा एकदम हाय क्वालिटीमध्ये दूध देणाऱ्या पण गाया विक्रीसाठी असतात. आता पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यासाठी मी थोडं शॉर्टकटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दाखवून तुम्हाला ही माहिती देत आहे. तर अशा गाया खरेदी करा तुम्ही पशुपालक मित्रांनो. नवउद्योजक असतील, नवतरुण युवक असतील, त्यांच्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. आणि आपला dairy farm सेट करा, नवीन dairy farm चालू करा. तुम्हाला संपूर्णपणे आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू.